गाडिया. आज होमगार्डवाला गाडी उभी रही गया.
पुलिस वाले आवते हैं तो पानी में जा कारभारी लोके.
हाँ, हाँ, हाँ.
यार, गाडी आवा लागी रे.
आले ना. बराबर है. गाडी बराबर लावे है का? ड्रायव्हर नाखी देतो, अरे, असं गाडी काढा आहे. नेटो जावा लागे. ये ना, मालूम वेरी है. ए, गाडी काय फिरविली चालली आहे? नाही रे, तलाई पाराम लावीन. अजी उलटो, ड्रायव्हर आंधलो आहे काय? ओ, गाडी.
हा, गाडी जागेला फेके की फिरविली की आहे.
आणि रे, ही जागा पुन्हा मिली आहे. इथे.
बरोबर आहे. काची वाट आहे, हा, ती पाकची वाट लेनी गया ना.
हाँ, ड्रायव्हर आलते योरा. ड्रायव्हर आम्ही लावाय रा बराबर गरज. गाडी आहे.
चल, तिकडे चल. कुठे घेऊन जातो?
हा, साहेब.
काय रे?
पोपट, पोपट.
पोपट नाही, रिपोर्ट.
हो.
काय पोपट पोपट म्हणतो? मी तलावडीचा पोलीस पाटील, सरपंच.
ही गाडी ठेवतो ना.
रिपोर्ट लिहितो की आमच्या गावात मर्डर झालेला आहे, तर तुम्ही लवकर या. काय रे, किती लांब आहे रे?
हा?
किती लांब आहे?
इथून तलावडी गाव धडगावहून 70-80 किलोमीटर.
अरे बापरे, इतकं लांब जावं लागेल रे?
हो.
हा?
हो.
चला मग, दाखवा आम्हाला.
तिथे गाडी नाही जात, सायकल नाही, मोटरसायकल नाही, कुछ नाही.
मग?
पैदल गाडी.
अरे, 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 अरे. मॅडम, हे रिपोर्ट पकडा. चला.
चला.
चला साहेब.
हे कोणतं गाव आला रे?
आमला.
आमला?
हो, जवळच आहे.
अजून किती लांब आहे?
काही नाही, 2-3 किलोमीटर वर आहे.
असं का?
चला.
हे कोणतं गाव आला रे?
उमर मांडवी.
उमर मांडवी. किती लांब आहे?
जवळच आहे.
जवळच आहे ना?
हो.
चल मग. हे कोणतं गाव आलं रे?
गोंडल आहे.
कंडल कशाला घेऊन जातो?
ए, साहेब, वाया गाडीमध्ये बसून.
वाया गाडीमध्ये बसला. कुंडल कशाला घेऊन जातो?
आम्ही फिरवा, फिरवा गाडी.
किती लांब आहे?
जवळच आहे साहेब.
चला.
हो.
हे कोणतं गाव आलं रे?
मांडवी, उमर मांडवी.
उमर मांडवी.
हा, दोन मांडवी आहे ना.
किती लांब आहे?
इथून अति जवळच आहे तलावडी.
असं का?
हो.
चला मग.
हे कोणता गाव आला रे?
मसावत पिपरी.
मसावत पिपरी. मसावत कशाला घेऊन जातो बरं?
ते गाव काढून दिले, तिकडे निघून गेले साहेब.
तुझी माझी आईशी. कुठे घेऊन जातो तू?
ए, साहेब.
ओय, हा. नीट बोलायचं.
काय?
तुझी आईची सांगायचं.
मला थोडी माहिती का?
साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगू?
सांगा ना.
हे कपडे उजवाडामध्ये पावले का अंधारामध्ये?
नाही, उजवाडामध्ये.
उजवाडामध्ये?
हो.
साहेब.
हो.
तुमचा पोस्टमन खुल्ला आहे.
अरे, आता सांगतो का, हा? अरे, आता सांगतो का कुत्री? हा? हे माझं सांगायला पाहिजे ना.
तुम्ही मुत्रीमध्ये गेले असेल ना, ते बी राहून गेले.
अरे, आम्हाला कसं आहे, माहित नाही रे. लवकर लवकर लुटूया जावं लागतं ना. चला, चला, चला.
चला.
हा. हा. किती गेला माहित?
ते बी साहेब आहे का?
हो.
साहेब.
हो.
2 मिनिटं इकडे आहो. हा, तुम्ही फॅमिली आहे का?
नाही, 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 फॅमिली नाही.
अलग अलग आहे.
सोबत ड्युटी करतात.
सोबत?
हो.
म्हणजे दिवसा बी?
हो.
दिवसा पण, रात्री पण.
आणि रात्री बी तुम्ही दोघे आले. हो. तुमचे काय दोघांनी?
ए, ए, ए!
ओय, मूर्खा, इकडे ये.
काय म्हणतोय?
काय बोलतो?
नाही, तुम्ही रात्री बी नाही साहेब.
काय बोलतो? काय बोलतो? काय बोलतो? काय बोलतो? मूर्खा.
नाही, तुमचे ते काही गळ्यामध्ये मंगलसूत्र.
ओय.
मंगलसूत्र काय मंगलसूत्र?
माझं लग्न नाही झालं अजून.
हा. साहेब, माफ करा, माझ्याहून दोन शब्द बोलाय गिया.
चल, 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 किती लांब जातो रे?
चला, चला.
चला लवकर.
हा, साहेब, हेच गाव आहे.
हेच गाव आहे. हो. पोलीस पाटील कुठे गेला?
हा, कोण सरपंच?
बोलवा सरपंचांना पण.
हा, नमुना साहेब आवी की यारा. जास्ती डांगे माहिरा.
नमस्कार साहेब.
राम राम.
बापरे, सरकार उलका बीरे मायना सापडे कोडी सिपाडी लिया.
आम्ही दोंगा माती जाता, दिवाया उठे मी साधू के येणारा. हा, पोलीस पाटील. हा, साहेब.
नमस्कार मॅडम.
नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुम्ही कोण आहे?
तुम्ही कोण?
मी गावाचे सरपंच.
हा, हे कोण आहे?
पोलीस पाटील.
नाही, तुमच्या गावात काय झालं? तुम्ही कुठे होते रे?
हे सरपंच आहे, हा? पोलीस पाटील आहे, मी कोतवाल आहे.
ओय, काय दिसतं नाही?
मी कोतवाल आहे.
तुला विचारलं का पाटील?
तुला विचारलं?
काय रे?
शानपट्टी नाही करायची.
तुमच्या गावात काय झालं? तुम्ही कुठे गेले होते?
साहेब, आमची गावाची दिवाळी होती. मग? म्हणजे आम्ही देव पूजन करत होतो.
मग कसं काय मर्डर झाला?
मर्डर झाला, आम्हाला पण ठाऊक नाही.
हा.
साहेब, 2 मिनिटं बसा.
हो. हो, हो.
आम्ही पोलीस पाटील, सरपंच, आम्ही गावकरी मंडळी सगळे आले आहेत.
बसा, बसा, खुर्ची
बसा,
गाडी
बसा, बसा, बसा. बसा.
मोबाईल नो बोलते.
काय?